आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे खूप म्हणजे खूपच छान आहे. का छान आहे आणि कशामुळे छान आहे हे तुम्हाला व्हिडिओ मध्ये पुढे पुढे कळतच जाईल. आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा छान आहे कारण की आज आळंदी नगरीत श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस पार पडत होता आणि आज माऊलींच्या पालखीचे प्रस्थान दिवस होता. एवढा मोठा पालखी सोहळा आणि मंदिराला सजवणार नाही असं होणारच नाही. खूप अशी मंदिराच्या आतून आणि बाहेरून अप्रतिम सजावट केली होती आणि सेवा देण्यासाठी तिथं आम्ही पोहोचलो होतो, कारण आम्ही आहेत गृहरक्षक दलाचे कर्मचारी. आमचं ब्रीदवाक्य निष्काम सेवा असल्यामुळे जिथं सेवा कमी तिथं आम्ही हजरच असतो. या सगळ्या गप्पा गोष्टी बाजूला ठेवून आता चला तुम्हाला पालखी सोहळा दाखवतो. माऊलींसोबत आपण विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाला पंढरपुराला जाणार याच आनंदाने सगळी वारकरी संप्रदाय माऊलींच्या दारात आनंदात बागडत होती, खेळत होती. आणि इकडे सगळ्यांची नजर महाद्वाराकडेच होती की कधी माऊलींची पालखी बाहेर येणार आणि कधी आम्ही त्यांचे दर्शन घेणार. सगळ्यांना असं झालं होतं. माऊलींची पालखी महाद्वाराच्या बाहेर येण्या अगोदर माऊलींच्या पुढे चालणारा मानाचा नगारा याचे आगमन इकडे झाले होते. आणि ज्या क्षणाची आतुरताने आपण आणि इथं जमलेले सगळे लोक वाट बघत होते तो क्षण अखेर शेवट आला. माऊलींची पालखी महाद्वारातून बाहेर पडतात सगळ्यांच्या मुखातून माऊली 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 असाच शब्द बाहेर पडत होता. माऊलींची पालखी महाद्वारातून बाहेर पडताच पावसानं पण त्यांचे स्वागत केले. इकडे आपला अमित भाऊ मंदिरातले कार्य पार पाडून बाहेर आला होता. आता भाविकांना दर्शन घेण्यासाठी माऊलींच्या पालखीसमोर गर्दीच गर्दी केली होती आणि माऊली इथून सरळ आता मामांच्या इकडे जात होते. रात्रभर आपण आपली ड्युटी बजावून सकाळी घरी आलो, फ्रेश झालो आणि अभिजित भाऊला घेऊन माऊलींच्या पालखीला वाट लावायला निघालो. माऊलींची पालखी आता सरळ पंढरपुराच्या दिशेने निघली होती. ज्या दिशेने माऊलींची पालखी जाती त्या दिशेने खूप अशा छान छान कलाकृती आणि छायाचित्र काढलेले आहेत. चार पाच दिवस अगोदरच महाराष्ट्रातील सर्वात मोठा भगवा झेंडा इथं फडकवण्यात आला आहे. शेवटी घरी जायच्या टायमाला माऊलींच्या रथाचे आणि पालखीचे लांबूनच दर्शन घेऊन आपण घरी निघालो.